स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा मग पहिला व्हिडिओ यूट्यूबचा, म्हणजे कालच टाकणं होतं, पण मग काल पाणी पडल्यामुळं काही जमलं नव्हतं. म्हणजे पाणी काही एवढा पडला नव्हता, थोडा पडला होता, पण मग लाईट चाललेली होती, वारं बी सुटलं होतं जास्त, त्याच्यामुळं काही टाकला नव्हता. म्हणलं आज टाकू, मग काल नाही जमलं तर लाईट नसल्यामुळं जमलं. आणि काल असं वाटलं चतुर्थी बी आहे, चांगले शुभ दिवस आहे, पण मग काही जमलंच नाही ते. गंज केलं तर टाकायचं, पण मग ते लाईट नसल्यामुळं काही जमलं नाही, त्याच्यामध्ये वारं बी सुटलं होतं. तर मी तुम्हाला मग नाव सांगते, मग नाव वर्षा, वर्षाचे ब्लॉग म्हणून चालू केले चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या कायम, म्हणजे दररोजची व्हिडिओ टाकत मी. हे आमचं पपईचं झाड आहे, म्हणजे ते वेगळं झाड आहे, हे इकडं अलीकडं आहे ना, याला ते पण लहान लहान पपई लागेल आणि त्याला लागेल नाही पलीकडे याला, म्हणजे ते एक म्हणजे झाडच वेगळं आहे. त्याला असे लहान लहान फुलं येले, तुम्हाला दाखवते मी. त्याला अशा फाट्या फाट्या येले बा, म्हणजे पपईच्या झाडाला येत नाही तशा फाट्या, पण आमच्या झाडाला येले इथं. आम्हाला वाटलं होतं पहिल्यांदा का येईन याला पपई, आम्ही किती दिवस वाट पाहिली, पण म्हणलं काही येऊन नाही राहिले. आणि त्याच्यानंतर पाहिलं तर ते असे असे फुलं लागू राहिले त्याला. आणि नंतर याला आले तर मग हे वेगळे आलते, हे ते मोठे मोठे आलते आणि त्याला पपई लागू राहिले. त्याच्या खाली असे फाट्या फाट्या तोडून गेले आम्ही. म्हणजे आता ऊन पडू राहिलं जास्त, त्याच्यामुळं असे फाट्या वाळल्या होत्या त्याच्या, त्याच्यामुळं असं तोडून घेतले त्याच्या फाट्या. मग आता चांगलं दिसू राहिलं ते झाडं. मग त्याला अशी दुसऱ्या याला अशी फुलं येले. तर तुमचा सपोर्ट राहू त्या काय. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.